मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते अशोक सराफ हे त्यांच्या एकापेक्षा एक चित्रपटांसाठी आणि गाजलेल्या भूमिकांसाठी ओळखले जातात. पांडू हवालदार, तुमचं आमचं जमलं, अबोध, अशी बनवा बनवी, घर घर की कहाणी, बिनकामाचा नवरा, मा बेटी, आयत्या घरात घरोबा, आम्ही सातपुते, वेड, साडेमाडे तीन, नवरा माझा नवसाचा अशा अनेक चित्रपटांमधून अशोक सराफ यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. त्यांच्या विनोदाच्या अचूक टायमिंगसाठी ते ओळखले जातात. काही चित्रपटांमध्ये त्यांनी गंभीर भूमिका देखील साकारल्या आहेत. तर आता अभिनेते एका नव्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशी ही जमवाजमवी असे या चित्रपटाचं नाव आहे. अशी ही जमवाजमवी या चित्रपटाचा एक टीजर नुकताच प्रदर्शित झाला आहे. यामध्ये सुरुवातीला सुनील बर्वे दिसत आहेत. ते पेपर वाचत असून टेबलावर फोन वाजत असल्याचं ऐकायला मिळत आहे. ते म्हणतात की आई फोन वाजतोय, तर वंदना गुप्ते कोण आहे विचारतात. तर सुनील बर्वे सांगतात की सुधा मावशी आहे. हे ऐकताच वंदना गुप्ते यांच्या हातातील भांडी पडतात आणि त्या फोन घेतात. तर अशोक सराफ हे त्यांच्याशी बोलत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या चित्रपटाची नेमकी गोष्ट काय आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक आहेत. राजकमल एंटरटेनमेंट प्रस्तुत लोकेश गुप्ते लिखित आणि दिग्दर्शित अशी ही जमवाजमवी या चित्रपटात फक्त तरुणांचीच नाही तर वृद्ध मित्रमैत्रिणींची सुद्धा एक धमाकेदार कहाणी अनुभवायला मिळणार आहे. या बहुप्रतिष्ठित चित्रपटाचा टीजर प्रदर्शित झाला असून अशोक सराफ आणि वंदना गुप्ते या दोन दिग्गज कलाकारांची मजेशीर जुगलबंदी पाहायला मिळणार आहे. थोडी खट्याळ, थोडी गोंडस, थोडी हळवी अशी या चित्रपटाची कहाणी आहे. अशोक सराफ आणि वंदना गुप्ते यांच्याबरोबरच या सिनेमात सुनील बर्वे, चैत्राली गुप्ते, मिलिंद फाटक, सुलेखा तळवलकर, पुष्करा चिरपुटकर, ओमकार कुलकर्णी, तनिष्का विशे असे लोकप्रिय कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. अशी ही जमवाजमवी हा चित्रपट दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित करण्यात येणार आहे. तर आता अशोक सराफ यांची नवीन भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणार का? तसेच वंदना गुप्ते व अशोक सराफ यांची जोडी काय धमाल करणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक आहेत. अशी ही जमवाजमवी हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.